श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व काही चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो हीच स्वामी चरणी प्रार्थना करते. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. बऱ्याचशा गोष्टी आपण आपल्या जीवनामध्ये करत असतो, म्हणजे कितीही देवपूजा केली किंवा कितीही मंत्रतंत्रचा आपण आपल्या घरामध्ये केले तरी पण आपल्याला काही अडचणींना समोर जावे लागते. हे बघा, प्रत्येकाला प्रत्येकाच्या जीवनामध्ये काही ना काही संकट येतात आणि त्यातून नक्कीच आपल्याला मार्ग देखील मिळत असतो.
स्थिर राहतो किंवा किती संयम पाळतो ह्याचंसुद्धा महत्त्व असतं.
पण आपण त्या अडचणीमध्ये काही गोष्टी का आपल्या जीवनामध्ये घडत असतात की असं प्रत्येकाला वाटतं की मी एवढी सेवा करते, एवढं मी म्हणजे देवधर्म करते, तरी पण माझ्या जीवनामध्ये का अडचणी येतात?
पण अशा काही किती
तर याला आपणही कधीकधी कारणीभूत असतो. ते म्हणजे आपल्या घरातील देवघर. म्हणजे कसं बघा, आपलं देवघर असं आहे की एकमेव जागा आहे जिथं की आपण सगळं मानसिक समाधान मिळवू शकतो. कितीही घरामध्ये कटकट असेल बा अडचणी असतील, जर तुम्ही देवघरासमोर गेलं की एकदम शांत होतात, मन स्थिर होतं. देवांकडं पाहिलं की मनामधले वाईट विचार न जे आहेत ते दूर जाऊन आपण चांगले विचार मनामध्ये आपल्या येत असतात. पण असे का होते? तर त्यातली सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काही अशा गोष्टी आहेत जे आपल्या देवघरामध्ये म्हणजे आपण ठेवत असतो, ज्या की आपल्या घरामध्ये तो दोष होतो, म्हणजे आपल्या घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी वाढण्यास ते कारणीभूत ठरू शकते किंवा घरामध्ये वादविवाद, भांडणे, तंटा अशा गोष्टी आपल्यासोबत घडत असतात. त्या म्हणजे अगदी छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या आपण दुर्लक्ष करतो, तर त्या दुर्लक्ष करू नका. तर त्या कोणत्या गोष्टी आहेत की आपण त्या अडचणी आपल्या आयुष्यामध्ये येऊ शकतात अशा गोष्टीमुळे. तर आपलं देवघर हे स्वच्छ असावं, छोटं जरी असलं असलं तरी पण स्वच्छ असावा, लाकडीच देवघर असावा. त्यानंतर आपल्या देवघरामध्ये मारुती, शनी महाराज यांची मूर्ती आपल्या देवघरामध्ये ठेवू नये. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भगवान शिवशंकराची मूर्तीसुद्धा आपल्या देवघरामध्ये ठेवू नये किंवा म्हणजे भगवान शंकराची पिंड ठेवू शकतो आपल्या देवघरामध्ये, पण मूर्ती ठेवायची नाही. त्यानंतर रा म्हणजे रागीट किंवा तांडव करताना सुद्धा फोटो वगैरे आपल्या देवघरासमोर लावायचा नाही भगवान शंकराचा. त्याचबरोबर एकाच देवांचा फोटो किंवा मूर्ती, दोन मूर्ती आपल्या देवघरामध्ये ठेवू नका किंवा समोरासमोर मूर्ती, कोणतीही मूर्ती असू द्या, पण ती समोरासमोर आपल्या देवघरामध्ये ठेवायची नसते. अशा अगदी छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या की त्या आपल्याला आपल्या घरातील वातावरणाला फरक पडतात किंवा म्हणजे आपल्या घरातले जे काही वादविवाद, भांडणे, तंटा वाढतात, ह्या मूर्त्या आपल्याला कारणीभूतसुद्धा ठरू शकतात, संकटं येऊ शकतात. कसं आहे ना, प्रत्येकाच्या जीवनामध्ये प्रत्येकाला संकटं येत असतात, त्यातून मार्ग निघत असतो. पण असे काही संकट असतात की ते सतत कितीही दूर केले तरी सतत आपल्या जीवनाच्या वाटेवरती येत असतात. त्याचबरोबर देवघरामध्ये पित्राचे टाक वगैरे ठेवू नका. कुल कुलदेवीचे टाक वगैरे आपल्या देवघरामध्ये असावेत, पण पित्राचे टाक नसू नये. त्याचबरोबर आपली घरातील देवघरातील जी मूर्ती आहे ती जास्त मोठी नसू नये, छोटी म्हणजे तीन साडेतीन साडेतीन इंचीची असावी, म्हणजे आपल्या अंगठ्याच्या साईजचीच आपल्या देवघरामध्ये मूर्ती असावी. भरलेली मूर्ती असावी, म्हणजे भरीव असावी.
भंगलेली मूर्ती आपल्या देवघरामध्ये नसू नये. त्याचबरोबर पंचधातूच्या असाव्यात. सगळ्या मूर्त्या आपल्या देवघरामध्ये प्लास्टिकच्या वगैरे असू नये, पंचधातूच्याच आपल्या देवघरातील मूर्त्या असाव्यात. अगदी छोट्या छोट्या अशा गोष्टी आहेत की नकळत आपल्याकडून काही कधी कधी चुका होतात आणि त्याचा परिणाम आपल्या जीवनावरती किंवा आपल्या घरावरती सुद्धा होत असतो. आपलं देवघर जे आहे ना ते अशी जागा आहे तिथं फक्त देवांचं स्थान आहे, बाकीच्या गोष्टी तुम्ही ठेवू नका. जे की कोणत्याही गोष्टी असो जे वापरातल्या असतील तिथे ठेवू नका. देवांचं देवघर जे आहे तिथं देवांचं स्थान आहे, त्यामुळे देवांनाच जे गोष्टी लागणार आहेत त्याच ठेवायच्या असतात, बाकी इतर गोष्टी अजिबात ठेवू नका, नाहीतर तिथे नकारात्मक शक्ती जास्त वाढत असते आणि त्याचाच म्हणजे त्याचाच परिणाम आपल्या घरावरती होतो आणि आपल्याला अशा काही गोष्टींना समोर जावं लागतं ज्या की जीवनात सतत अडचणींना समोर जावं लागतं. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस आपण देवपूजा करत असतो, देवांची पूजा करतो, त्यावेळेस आपण अग्नी म्हणजे आपल्या देवघरातील दिवा प्रज्वलित करत असतो. ह्याला पण खूप महत्त्व आहे. कोणतंही कार्य करताना आपण आधी दिवा प्रज्वलित करतो तर दिवासुद्धा अगदी स्वच्छ पाहिजे. नित्य नियमाने देवा आपला जो देवघरातला दिवा आहे तो स्वच्छ केला पाहिजे. त्याचबरोबर आपण दिवा प्रज्वलित करताना कधीही एक वातीचा वापर करू नका. कधीही दोन वात एकत्र करायच्या आणि त्या दोन वात आपल्याला त्या दिव्यामध्ये लावायच्या असतात. त्याचबरोबर दिवा लावताना आपल्याला दिव्याखाली एक छोटीशी डिश ठेवायची असते. कधीही खाली दिवा ठेवू नका, कारण ती भूमी मातेचा अपमान केल्यासारखं होतो. त्यामुळे देव दिव्याच्या खाली आपल्याला एक छोटीशी डिश आणि त्या डिशमध्ये तांदूळ ठेवायचे असतात आणि त्यानंतरच मग त्यावर त्या डिशमध्ये आपला दिवा ठेवून प्रज्वलित करायचा असतो. आपल्याला माहिती आहे की अग्नीच्या दोन पत्नी आहेत, एक स्वधा आणि एक स्वाहा. काही आपल्याला माहिती आहे आपण ज्यावेळेस एका वस्तू अग्नीला अर्पण करत असतो तर स्वाहा म्हणतो, तर ती स्वाहा आपल्या देवांतापर्यंत जी काही आपण अर्पण केलेली गोष्ट असो किंवा आपण जी केलेली भक्ती असो तो देवापर्यंत जाते आणि आणि नक्कीच आपण केलेली पूजा पाठ आणि भक्ती देवापर्यंत पोहोचती आणि ती सेवा देव आपलंसं करून घेतात. तर या अगदी छोट्या छोट्या आणि अशा काही गोष्टी असतात ते आपण आपल्याला कळत नकळत आपल्याकडून चुका घडत असतात आणि आपल्याला त्या संकटाला समोर जाण्यासाठी भाग पाडतात. म्हणजेच आपण जर ह्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या काही आपल्या देवघरामध्ये घडतात त्याचाच दोष आपल्या घरावरती पडतो आणि आपण आपल्या घरामधलं वातावरण बदलून जातं किंवा आपल्या घरामध्ये सतत भांडणे, तंटा किंवा आपल्याला कशामध्ये यश प्राप्ती होत नसते. अशा काही गोष्टी आहेत ज्या की आपल्या देवघराशी सुद्धा निगडीत असू शकतात, जेणेकरून आपण कितीही पूजापाठ, तंत्र मंत्र म्हणले तरी पण त्याचा काहीही उपयोग होत नाही. अगदी छोट्या छोट्या गोष्टी असतात जे की आपल्याकडून चुका घडत असतात, ते मग हे मूर्ती कोणत्याही मूर्तीच्या असू द्या किंवा दिव्याच्या बाबतीत असू द्या किंवा भंगलेली मूर्ती असू द्या किंवा आपली कोणती सेवा होत नसेल आपल्या हातातून, तर अशा काही गोष्टी असतात ज्या की आपल्याला संकटांना समोर जाण्यासाठी भाग पाडतात. तर या प्रकारे आजचा व्हिडिओ होता. खरंच व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.